महाराष्ट्र. दोन हजार साली मी अकोले तालुक्यात माझं हॉस्पिटल सुरू केलं आणि जसा जसा लोकांशी माझा संपर्क येऊ लागला त्यावेळेला मला जाणीव झाली की साध्या दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा त्या भागातील लोकांकडे पैसे नाही आहेत. मग उपचारासाठी न येता ते भक्तांकडे जाणं किंवा हे बाकीचे मार्ग स्वीकारतात. जेव्हा मी घरात जात होतो व्हिजिटसाठी तर तिथं जनावरही तिथंच, स्वयंपाकही तिथंच, पोरंही तिथंच खेळतात. म्हणजे एवढी वाईट अवस्था मी पाहिली. आणि रस्त्यांची तर अवस्था बिकट पहिल्यापासूनच आहे. रोजंदारीसाठी बऱ्याच वेळा गावाकडे गेलो तर घरी फक्त एखादा म्हातारा माणूस आणि बारीक पोरं सापडायची, बाकीची सगळी नारायणगावाला गेलेली असायची, देसात गेलेली असायची. अरे म्हटलं हे सगळं किती दिवस चालणार. आणि मग मी साधारणतः दोन हजार दोन हजार एक पासून सामाजिक कार्याला सुरुवात केली. कुठं आरोग्य शिबिरं किंवा काही घेऊन जिथं जिथं मदतीला धावता येईल तिथं धावत जाऊन मी सक्रिय राजकारणात येऊ लागलो. आणि खऱ्या अर्थानं मी दोन हजार बाराला राजकारणामध्ये सक्रिय झालो. पहिली जिल्हा परिषद लढलो. त्याचा मागचं इप्सित माझं एकच होतं की अरे हे पिचडांचं राजकारण संपलं पाहिजे, जे साठ्या लोट्याचं पुढाऱ्यांचं राजकारण चालतंय ते संपलं पाहिजे आणि लोकांना न्याय भेटला पाहिजे. त्यावेळेस मला यश नाही आलं, पण लोकांनी चांगली साथ दिली. त्यानंतर दोन हजार पंधराला जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीत लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं मला. आणि दोन हजार सतराला तर विक्रम केला की मला जेवढं लीड होतं तेवढं समोरच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान होतं. आणि मग मात्र ह्या काळामध्ये लोकांना जसं भेटत होतो तसं लोकांचं म्हणणं होतं का आता डॉक्टर साहेब तुम्ही विधानसभेची तयारी केली पाहिजे. आणि लोकांच्या आग्रहा खातर मी एकदा मला आजमावून पाहिलं की लोक खरंच मनापासून साथ देतायत का, पण ह्या दोन जिल्हा परिषदांवरती लोकांनी जे डोक्यावर घेतलं आणि मग मात्र मी विधानसभेच्या तयारीला लागलो. आता माझा जिल्हा परिषदेच्या सातही गटांमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये ह्या अकोला विधानसभेमध्ये सात गट, ह्या सात गटांमध्ये खूप मोठा जनसंपर्क आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी पहिल्या वेळेला माझ्या गटामध्ये राजूर गटात एकोणीस गाव होते, एकोणीसच्या एकोणीस गावांमध्ये मी अडीच वर्षामध्ये भरभरून कामं दिलेत. अडीच वर्ष नाही, दोनच वर्ष भेटले होते त्यावेळेस, भरभरून कामं दिली. आणि आता सातेवाडी गटामध्ये तर मी तुतारकाडा असेल अभिखिंडचा, तो एक कोटी तेहतीस लाखाचा दिलाय. इकडं आंबोळचा डॅम असेल तो एक कोटी चाळीस लाखाच्या दरम्यानचा डॅम दिलाय. प्रत्येक गावामध्ये माझी खूप चांगली काम आहेत. सातेवाडी घाटात तुम्ही जर पाहिले तर पेठेच्या वाडेपर्यंत मी मुख्यमंत्री सडक योजनेतून रस्ता नेऊन पोहोचवलाय, त्याचं काम चालू आहे. म्हणजे अशी एकोणपन्नास गावांपैकी माझी चाळीस गावांमध्ये खूप मोठी कामं आहेत आणि या दोन पाच महिन्यामध्ये मी बाकीचीही कामं पूर्ण करणार आहे. आणि जनतेला विश्वास दिलाय की एक जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो. पारदर्शकतेतून अधिकाऱ्यांना फोन करणं, लोकांची कामं लगेच निपटणं. आता मला विधानसभा का लढायची आणि आमदार का व्हायचे हे मी तुम्हाला सांगतो. तर ह्या अकोले तालुका पर्यटनानं नटलेला तालुका आहे, परंतु आतापर्यंतच्या राजकारण्यांना हेच कळालं नाही का पर्यटनाचा विकास करण्याचा आत्मा काय. जर रस्ते चांगले असले तर पर्यटनाचा विकास होऊ शकतो. अकोल्यातील रस्त्यांची एवढी वाईट अवस्था आहे, त्यामुळे एकदा आलेला पर्यटक परत यायला नाराज होतो. पश्चिम पट्ट्यात, अकोल्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं तर जर रस्ते चांगले झाले तर जवळजवळ गावातील तरुणांना रोजगार भेटू शकतो. म्हणजे पन्नास टक्के तालुक्यात पर्यटनातून रोजगार निर्माण होऊ शकतो. अकोल्यातील गड आहेत, किल्ले आहेत, मंदिरं खूप सुंदर आहेत, पण याचा उदरनिर्वाहासाठी आज वापर होत नाही किंवा होतोय तो थोड्याफार फरकामध्ये. जर घाटघर सारखं महाराष्ट्राची नगर जिल्ह्याची पॉंडिचेरी आहे, ही विकसित झालं पाहिजे. आता देवीचा घाट हे भाजपा शिवसेना सरकार फोडत आहे, तो फार महत्वाकांक्षी प्रकल्प होता, पण त्याचं काम अजून सुरू नाही. तो शहापूर गेवराई हायवे व्हायला पाहिजे, इकडे तोलारखिंड व्हायला पाहिजे. तोलारखिंड झाले तर मुळाखोऱ्याचा विकास व्हायला उशीर लागणार नाही. आणि अकोल्यामध्ये एखादी एम I D C किंवा लघु एम I D C व्हायला पाहिजे. मध्ये जालिंदरजी वाकचौरे आणि आम्ही जेव्हा भेटलो देसाई साहेबांनी, तर त्यांनी सांगितलं की भविष्यामध्ये तुमच्या तालुक्यासाठी निश्चितपणानं हा प्रकल्प किंवा लघु एम I D C किंवा महत एम I D C मी देण्याचा प्रयत्न करेन. मग जर एम I D C झाली, मी जेव्हा अकोले तालुक्याची ब्ल्यू प्रिंट तयार करतोय की काय झालं तर ह्या तरुणांच्या का हाताला काम भेटेल, तर त्याचा मीड येतोय, त्याचा मध्य येतोय की जर ह्या तालुक्यात एक एम I D C असली तर पोरं बाहेर जे एम I D C मध्ये चाकणला जात आहेत, तिकडे नाशिक सिन्नरला जात आहेत, तिकडे न जाता ह्या तालुक्यामध्ये त्यांच्या हाताला काम भेटेल, रोजगार भेटला की समृद्धी येईल. म्हणजे ह्या सर्व गोष्टी पर्यटन आणि एम I D सीच्या माध्यमातून प्रक्रिया उद्योग जर ह्या तालुक्यात आले शेतीवरचे तर त्याच्या माध्यमातून हा तालुका सुजलाम सुफलाम होईल. मी सांगतो की महाराष्ट्रात नाही, देशात ह्या अकोले तालुक्यासारखा एकही तालुका नसेल याची मला खात्री आहे. परंतु आतापर्यंतच्या आमदारांना किंवा त्यांच्या वडिलांना शिक्षणाचं महत्व जाणलं नाही, त्यामुळे अशी शैक्षणिक इथं ध्येय धोरणं उचलली नाही. शिक्षणाच्या ज्या संध्या पाहिजेत त्या इथं या तालुक्यात उपलब्ध. एखादं मेडिकल कॉलेज, चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज हे देऊ शकले नाही, साधं डीएड कॉलेज देऊ शकले नाही, तर बाकीच्या गोष्टी अवघड आहे. आश्रमशाळांच्या अवस्था पाहिल्या तर मध्ये लोखंडे साहेबांबरोबर मी गेलो, अरे एखाद्या आश्रमशाळेचा चोवीस टक्के निकाल लागतो, एखाद्या आश्रमशाळेचा वीस टक्के निकाल लागतो, एखाद्या आश्रमशाळेचा तेहतीस टक्के निकाल लागतो. म्हणजे आमच्या आदिवासींची पोरं तुम्ही फसवली, ती पोरं शाळेत येणार आहेत. शाळेत आल्यानंतर पहिलीला पोरगं येतं आणि दहावीला गेल्यानंतर आम्हाला कळतं की हे आमचं पोरगं काही शाळेत चालत नाही. चालत नाही म्हणजे त्यांचा बुद्ध्यांक कमी होता असं नाही, तर ह्या सरकारी लोकांनी, ह्या शिक्षकांनी आमच्या आदिवासी बांधवांची फसवणूक केलेली आहे. मग ही फसवणूक होणार किती दिवस? मग ही फसवणूक जर थांबवायची असेल, शिक्षणात प्रगती व्हायला पाहिजे, आरोग्य सुविधा भेटायला पाहिजे, हाताला काम भेटायला पाहिजे, तालुक्यात समृद्धी वाढायला पाहिजे. आता निळवंड्याचा प्रश्नाचं फक्त राजकारण झालं, शेतकऱ्यांच्या हाताला काही आलं नाही. मग नंतर आम्ही विखे पाटलांशी संवाद साधला आणि जे काही आता उपलब्ध शेतकऱ्यांना मुलांना नोकऱ्या भेटणार आहेत, कारखान्यांमधून पन्नास एक जणांना घरांना पुनर्वसन भेटणार आहे किंवा त्यांच्या पिकाचं हे पुनर्वसन भेटणार आहे, तर हे आम्ही विखे पाटलांशी संवाद साधला आणि त्याच्यानंतर हा प्रश्न मार्गी लागलेला आहे. म्हणजे आजपर्यंत ह्या तालुक्यातील नेतृत्वाने फक्त भाषणबाजी केली, तर खऱ्या अर्थानं हे अंमलात यायला पाहिजे. आणि लोकांना मी चार वर्षामध्ये माझ्या जिल्हा परिषदेच्या कार्यकाळामध्ये विश्वास दिलाय का हा किरण लहामटे काय करू शकतो. माझ्या तर चॅलेंज आहे, आमदाराचे पाच वर्षातली कामं मोजावेत आणि या किरण लहामटेंचे चार वर्षात जी जिल्हा परिषद कामं केली ती मोजावेत. आणि म्हणून जनतेला मी नम्र आवाहन करतो की येत्या विधानसभेमध्ये मला तुम्ही आमदार म्हणून पाठवा, मी नक्की ह्या तालुक्याचा विकास करेन. जर ह्या तालुक्याचा विकास करू शकलो नाही तर मला परत दारात येऊ देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.